नमस्कार, मी समाधान मानसरे, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मी हुलजंती जिल्हा परिषद गटातील हुलजंती या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये जे उमेदवार अ, जिल्हा परिषदेसाठी आहे भाजपकडून ते संगीता अक्का दुधाळ यांची आज या ठिकाणी सभा आहे. तर इथली काही नागरिक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधतोय, कारण की हे दुधाळ शेठ अ, यांचं अ, गाव आहे असं म्हटलं जातंय आणि या गावामध्ये नेमकं काय पसंती आहे किंवा लोकांचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आलोय. कारण की आता झालं, आता उद्या आणि परवा दोन दिवसात हा अ, सगळं जी काय आतापर्यंत हा कार्यक्रम चालू होता निवडणुकीचा, आता तो तो थांबणार आहे आणि मतदानाचं सुरुवात सुरू सुरू होणार आहे. मग त्यातून समजेल की नंतर की कोणाचा रिझल्ट काय आहे, तशाच पद्धतीने या गावातून काय होते आणि गावातली मंडळी आहेत, तर या गावातल्या मंडळींना आपण भेटतोय की नेमकं या गावामध्ये कोण काय आहे परिस्थिती.
नमस्कार हो.
काय कोण उभा राहिले माहिती आहे का जिल्हा परिषदला?
हनुमा आहे, हनुमा तुझा हे मालकी संगीता.
हा बर बर.
हा.
मग आता काय गावातलं कशी परिस्थिती काय?
गावात पिढी आहे का आता?
बर.
हा
गावातले लोक मागत असतील काय?
हा
गावातले लोक मागत असतील काय म्हणलं?
मग जाणार त्यांच्या मागणं.
बर. आता दोन्ही पण म्हणते ती इकडं माने आहे,
माने आमच्या ओळखीचे नाही.
कसं काय गावात येते म्हणते ती की
ए हे गावातला कडे आमचे हे
नाही, इथं पण गावात येते ती म्हणते ती आता
काय करा येऊन आमच्या मत टाकत असतो.
कसं काय? आता तिथं म्हणले की मा मानेला मतदान होणार इथं.
आम्ही हनुमाला मत टाकत संगीता.
काय काय संगीत अक्कल काय गेलंय?
हा तिथं ना काय करू द्या, गोरगरीबाला चालतो हनुमा.
संगीत अक्कल काय केलंय? बर.
हा हनु त्या माने आमची कधी ओळख होत नाही. काय करा मानेला घेऊन त्या
मानेचं वाटतं काय म्हणते ती माने येते तिथं.
काय सुद्धा येत नाही, ही गाडी येणार आहे.
हा गावात किती टक्के होईल? गावात गावात किती टक्के होईल?
हा
गावात समाज समान होईल का?
ए ह्याला सगळी मत पडते.
होय.
हा
आता ती तर म्हणते ती पुण्याचं आहे ती.
बर बघा तुम्ही आहे का इथं कुठे जाताय का इथं?
नाही नाही, ती तर म्हणते ती पुण्याचं आहे, पुण्याला जायचं का आपण?
अहो हे आता नवीन गाडी आहे ना, लगेच कसं लगे होत त्याला इथंच कळणार काय आहे ते. मग
आता ती म्हणते ती आम्ही पस्तीस वर्ष राजकारणात आहे.
हे माने आमच्या ओळखी नाही.
बर, ओळखीच नाही.
हा
आता ती म्हणते ती की ही पुण्याचं आहे, पुण्याला जायचं का म्हणते ती पण.
असू दे एकदा जरा. तर हनुमान संख्या तुझा आहे ना, त्याला आपलं मतदान होणार बघा.
हा बर.
हा
बीजेपीला होणार मतदान कुठल्या कुठल्या गावात होईल?
हुलजंती, तळसंगी, मोडा, पुन्हा खोमनाळ.
बर बर, सांग होणार.
हा एक नंबर होते.
आता मग ही तर म्हणते की बाबा की आता ही तुझा सेट आहे, पुणे जायचं, मग पुण्याला जायचं काय म्हणते सायनाला?
अहो असू दे पुण्याला. आता कोणतं काय माने इथे येणार आहे काय मग?
हा
माने इथे येणार आहे काय? माने तळसंगीला येणार आहे काय? मान्या माने बी तर राहणार आहे ना.
माने म्हणजे आम्ही इथला आहे म्हणते ती, इथं सारखी इथं येतो आम्ही.
तसं नाही, हनुमान दुधाळ येणार.
हा येणार.
हा आम्ही त्याला मत देणार.
बर.
हा हो एक नंबर तरी येणार.
मग आता हुलजंतीला जिल्हा परिषद एक नंबर ना कमळ फुलेल काय?
हा.
तर एक नंबर येणार म्हणते ती. दादा नमस्कार.
बोल नाही.
हा दादा नमस्कार.
नमस्कार.
आता काय जिल्हा परिषद कसं
काय काय कोण काय माहित आहे काय?
आता सध्या तर हनुमान शेठची भरपूर हवा चालू आहे, कारण त्यांनी पाच सहा वर्ष भरपूर काम केलं या गावासाठी.
बर.
त्यांना कोणतेही पद नसताना स्वतःच्या वैयक्तिक त्यांच्या कार्यशैलीवर केलेलं काम आहे, कारण ते पुण्याला स्थायिक आहेत आणि गाव फक्त यांचं हे. आणि हनुमान शेठ असा दिलदार माणूस आहे, कोणी हाक मारली तर त्या हाकेला धावून येणार हा माणूस आहे. त्यासाठी हनुमान शेठ आमच्यासाठी महत्वाचा माणूस आहे. पक्ष हा पुन्हा राहिला, कारण मनात बसलेला माणूस आहे हा, त्यामुळे हनुमान शेठ यांना आपण मदत करणारच आहे.
आता ती म्हणते ते हनुमान शेठ हे पुण्याच्या इथे पुण्याला जावं लागणार म्हणते ते, आम्ही इथं स्थानिक आहे, आम्ही लोकांच्या अडचणी अं, ग- ग- हे करू शकतो आम्ही.
बरोबर आहे तुमचं, पण काम करण्यासाठी पण पुण्याला जावं लागणार आहे ना. निवडून आल्यानंतरही तुम्हाला पुण्याला जावं लागणार आहे, काम करण्यासाठी मंत्रालयात तुम्हाला जावं लागणार. त्यामुळे पुण्यातली पण माहिती आणि ग्रामीण भागातली भरपूर माहिती आहे त्यांना, कारण ते गोरगरिबांसाठी भरपूर हे केलेला माणूस आहे.
गावात कसं कसं होईल आता हे तुमच्या?
आता कसं आहे, गावात पण परिचारकची पार्टी आहे, पण कसं आहे परिचारक मालकांचं तरी पण पन्नास साठ टक्केच्या पुढे हनुमान शेठच होणार आहेत.
म्हणजे परिचय प्रश्न विचारायची विचार घेतलं नाही काय?
तो आहे ना, मोठा गट आहे परिचारक मालकांचा.
परिचयाचा मोठा गट आहे पण विचारात घेतलं नाही काय त्यांनी तुम्हाला?
विचाराचा हा प्रश्न नाही की थोडं कसं असतंय, मतभेद असते प्रत्येकांना, कमी जास्त लेखण्याचाही असतो गावात.
गावात गावात आता कुठलं कुठलं गट आहेत मोठं मोठं आपलं गावात?
आता एक अवताडे गट एक आहे आणि एक परिचारक गट आहे.
हा बर, दुसरा
दुसरा काही असं काय किरकोळ असते, त्यांचा काय विषय येत नाही एवढा.
किरकोळ तरी कोण?
असते राष्ट्रवादी आहे, पुन्हा शिवसेनेचे काय आहे, हाय त्यांचं काय
बर बर. मग आता मग ते म्हणतात की कसं आहे की आता इकडं जर ते उमेदवार पुण्याचा, आम्ही स्थानिक असल्यामुळे लोकांपर्यंत लगेच पोहोचू शकतो, तसा ते पुण्याचा उमेदवार पोचतो का हनुमान म्हणते ती.
बरोबर आहे. पुण्याचं पोचतो तुम्ही म्हणताय, पण आता सहा वर्ष झालं तर हा प्रत्येकाची मदत करतोय, त्यामुळे आता काय एवढं हे वाटत नाही, कारण तो इथं स्थायिकच झालेला आहे.
हम्म. ती पण आता पस्तीस वर्ष राजकारणात आहे तिची आता ती म्हणते आम्ही माने.
बरोबर आहे, पण इलेक्शन पुरतं येणं आणि इलेक्शन नसताना येणं हे सुद्धा महत्वाचं आहे ना.
हम्म. हम्म, हम्म.
इलेक्शन आल्यावर येऊन काय उपयोग आहे त्यांचा?
बर.
हा इलेक्शन नसताना कुठली पार्टी नसताना तो स्वतः पळत होता, त्यामुळे काय एवढं हे वाटत नाही, कारण ओपन येणारा माणूस आहे.
हम्म. बर. कुठले
ह्याला काय मतं मागायला सुद्धा जायची गरज नाही ह्या दादाला.
कसं काय?
तसंच आहे, कारण सहा वर्ष यानं आधी काम केलेलं आहे, त्याने काही सहा दिवस केलेलं नाही, सहा वर्ष आधी केलेलं काम, त्यामुळे पोच पावते त्यांची.
हम्म.
त्याने काय एका गावावर नसते सगळं, त्यांच्या गटात जे आहे त्याच्यावर निवडून येणारा माणूस आहे.
गटात कुठली कुठली गावं यांच्या मागात जातील प्रामुख्याने बघायला गेलं तर?
आता तसं म्हणलं तर आमचं भालेवाडी वन वे होणार आहे यांना.
बरं,
हा, कसं आहे, काय नातलग असते, एक दहा टक्के पंधरा टक्के तर जाणार आहेत. भालेवाडी होत आहे, पुन्हा होमनाळा आहे, होमनाळा झाल्यानंतर बाळवणे आहे, हे चांगली मदत करणारे गाव आहे.
बर.
पण आता मग ह्या दोघांमध्ये माने आणि यांच्यामध्ये तुलना काय आहे? दुधाळ नेमकी काय?
मानेचा ना आपला काय कल्पना नाही, कल्पना नाही मानेचा.
हा
आपण
दुधाळ शेठचं काम चांगलं
बर
हनुमान शेठचं काम चांगलं आहे.
बर, काम चांगलं आहे.
आहे, सामान्य गोरगरिबाचा नेता आहे.
होय,
हा मग आता कसं कसं होईल या तळसंगीत कसं होईल?
चांगलं आहे.
त्यांचं गावच आहे ठाणे आणि गावच आहे दुधाळ शेठचं.
हा हा
एक बऱ्यापैकी अं, भाजपला जास्त पडते तळसंगीत बी, मरोड्यात बी पडते.
आता तिथे चौकात म्हणजे की मान्यांना पण मानणं वर्ग चांगला आहे.
आता बघा, गावोगानी तेवढं मानणारच की.
बर,
दुधाळ शेठला जास्त पडणार तळसंगीत.
कुठलं कुठलं गट आहे तिथं?
गट म्हणजे काय, ही मरोडा, बाळोनी, अं, फटवाडे.
नाही नाही, कुठले कुठले गटाची लोक आहेत तिथं?
हे तर आमचं गाव मरोडा आहे.
बर, तिथे सभेला आला तुम्ही.
हा.
तर या ठिकाणी डेअरी पैसे काय लोक थांबलेले आहेत, तर बोलूया आपण त्यांच्याशी. दादा नमस्कार.
नाही, आम्ही आम्हाला ते येत नाही बोलायला.
हा कोण कोण उभा आहे ते माहिती आहे का नुसतं?
नाही.
कोण कोण उभा आहे?
हनुमंत शेठ दुधाळाच्या पत्नी संगीता अक्का दुधाळ आणि श्रीकांत गणपाटलाच्या पत्नी, एवढंच माहिती.
हा बर, पंचायत समितीला कोण माहिती आहे?
नाही.
पंचायत समिती माहिती आहे. बरं बरं, आता मी ह्याच गावात तुम्ही
तळसंगीचं.
तर तळसंगी गावातील नागरिकच आहेत, परंतु काही ठिकाणी बोललं जातं. पण या ठिकाणी जी सभा आहे दुधाळ शेठ यांची, या ठिकाणी भाजप सभा आहे, तर या ठिकाणी कार्यकर्ते आले, तर कार्यकर्ते आपण संवाद साधतोय. बाबा नमस्कार.
राम राम
राम राम. काय सभा वगैरे लोक आले कसं काय?
हा येऊ दे गे.
हा
एका शिक्क्यानं देऊ एका गावचं मतदान, एका शिक्क्यानं देऊ.
बर
आता एक वेळेस शिवानंद आणलाय, आता एक वेळेस ह्याला चान्स देऊ, बस एवढा नेता नवीन नेता करू तयार.
हा बर, आता नवीन नेत्याला म्हणते ती पुण्यात आहे कसं काय?
हा कोण कोणी असलं तर काय गावची समजा आता आठ वर्ष समजा गावाला पैसे वाटले त्यानं आणि गोरगरिबाची पूर्ण कामं केली ते.
हा बर,
आम्ही फुल मतदान एकजुटीने मतदान करू.
आता गोरगरीब येतले का मग सगळे सगळ्या गावातले?
येते सर्व येते ते, अजिबात टेन्शन घेऊ नका तुम्ही.
बर बर बर, तुम्ही गरीबच आहे.
मी आहे त्यांच्या मागे, मी बी गरीबच आहे. ऊसतोडी करतो रोज, ऊसतोडी करून खातोय आणि त्यांचा आम्हाला सहकार्य आहे.
बर, गावामध्ये काय थोडासा विरोध होतोय असं म्हणतो?
काय काय नाही विरोध अजिबात होत नाही.
हा
काय चार असते तेच घे, त्यांच्या मागे जाऊन चालतंय का? आम्ही त्यांचं त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आमचा.
आता ह्या गावातला आहे तर म्हणलं काय गावात काम वगैरे केले का त्यांनी?
काय नाही
नाही नाही, गावात काय काम केलंय का तुझ्या शेटनं?
दुधाळ शेटने केलंय की मंदिराचं काम केलंय, मंदिराचं पूर्ण काम केलंय, देवीचं काम केलंय, मर्यादेचं पूर्ण काम त्यांनीच केलंय, मर्यादेचं पूर्ण बांधकाम त्यांनी पूर्ण केलंय.
काय केलंय? बर बर
आता फक्त कळस बांधायचा तेवढा राहिलाय, करतील असते असते ते बी बांधतील एकशे एक टक्का लिहून देतो मी तुम्हाला, त्यांनी बांधतील म्हणून.
बर, मग निवडून आलं कळ बांधलं काय? बर, काय लिहून घेता निवडून आल्यावर?
हा उद्योगपती बांधतील ही मी लिहून देतो.
बर, बाकी कुठल्या कुठल्या गावातलं काय?
आणि काय पाहिजे? गावात सर्व हे खेडेपाड्याने पूर्ण त्यांनी सर्व लोकांना मदत केली, आर्थिक मदत काही असू द्या सर्व केले त्यांनी.
बर,
हुलजंती गटात तर एक नंबरनं काम केले. आणि हा हो.
एक नंबर ना कमळ फुललं काय? काय काय शेटबद्दल काय मत आहे तुमचं?
चांगला आहे, एकदम चांगला आहे.
गावात काय केलंय काय इथं?
गावात भरपूर कामं केलीत तशी त्यांनी, कारण दुधाळ शेठच्या आजपर्यंत जवळजवळ मला वाटतं एक दहा वर्ष झाली
बर
याच गावात संपर्क चांगला करण्याचं कारण काय त्यांचं, इथं गावाला फेस्टिवल काय माहित नव्हतं. आमच्या या गावची जत्रा पाडव्याला असते बरोबर यायची, तर पूर्वी जत्रेचं स्वरूप दोनच दिवसाचं असायचं. पण ह्यांच्या माध्यमातून गेली दहा पंधरा वर्ष झाली मला कळतंय असं, तर गावाला एक पाच दिवस तर चांगल्या पद्धतीची यात्रा भरते. फेस्टिवलच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, क्रीडा क्षेत्र असेल, सामाजिक कार्य, पैलवानांचं आराखडा, आखाडा, असा कोण चांगल्या पद्धतीने गावाला एक उज्ज्वल भविष्य मिळवून देण्याचं काम यांनी केलेलं आहे आतापर्यंत. आणि त्यामुळं गावातून आम्ही ऐंशी टक्क्याहून अधिक मतदान करण्याचं उत्स्फूर्त ठरवलंय सर्व तरुणांनी, अगदी गॅरंटी.
सर्व कुठे कुठल्या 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 पक्ष गटाची लोक आहेत तिथं?
इथं पक्ष सगळ्याच आहे ती, इथं काँग्रेसची आहे ती, राष्ट्रवादीची आहे ती, भाजपाची आहे ती, अदर गट तर पण आहेत, अजून बरीच लोक आहेत.
बर मग आता इथलं तळसंगी झालं, बाकीचं कसं होईल?
बाकी गावाने सुद्धा मी आता मी तर दररोज दहा बारा गावं फिरतोय, हा, त्याच्यामुळं मला एकंदरीत इथला या दक्षिण भागाचा जर विचार केला तर दुधाळ सेठ हे गॅरंटेड अगदी चांगल्या पद्धतीनं निवडून येणार, ह्यात शंकाच नाही.
तुम्ही फिरताय. बरं, अगोदर ते कुठल्या पक्षात नव्हतं, आता ह्या पक्षात गेलं.
नाही ते पक्षात वगैरे काय नव्हते ते आतापर्यंत कोणी त्यांनी पक्षासाठी क्लिअरन्स केलेलं नाही, त्यामुळं उगी पक्षाच्या वावड्या विरोधक काही उठवतात असं या बिचाऱ्याने काही केलेलं नाही.
हा
याचा मोठा उद्योग आहे पुण्यासारख्या ठिकाणी, या ठिकाणी सुद्धा त्यांनी जागा घेतलेली आहे. यातल्या तरुणांना सुद्धा रोजगार मिळवण्याच्या दृष्टीनं येत्या पाच वर्षात एखादा उद्योग उभा करायचं त्यांचं धोरण चाललंय आणि त्यामुळे पतसंस्थेच्या माध्यमातून हे ती त्यांनी सामाजिक सलोखा बराच जपले गेलेला आहे.
मग आता हे काय ठिकाणी त्यांना विरोध केला जातोय, मग ते आमच्या फिरला फिरला तिकडे गेला,
काय नाही, विरोधकाच्या पायाखाली वाळू सरकले, त्यामुळे काही अफवा उठवतात आणि अशा अफवांवर काय मतदार राजा एवढा हुशार आहे, त्याला बरोबर कळतंय बटन कुणाला दाबायचे, त्यामुळं अशा वावड्याला कोणीही खात नाही.
कुठलं बटन दाबलेले?
कमळाचंच बटन दाबणार एक नंबर.
बर, तुम्हाला काय वाटतंय,
शेठचं काम चांगलं आहे.
कसं काय?
कसं काय म्हणजे गावासाठी काम भरपूर केले त्याने, विकास बिकास भरपूर करतील निवडून आल्यावर, त्यामुळे चांगलं आहे शेठचं.
बाकी कुठल्या गावात काय त्यांचा संपर्क?
संपर्क चोवीस गावात हुलजंती गटात चांगला त्यांचा संपर्क आहे, काय सुद्धा अडचण नाही. शेठ संपर्क आहे.
अठ्ठावीस गाव सगळा संपर्क आहे. मग आता बाकीची बी म्हणते ती काय ते आमच्या दूध त्या पक्षात गेलं,
ते नाही पक्षात कोणत्या नव्हतं, ते त्यांनी तयारी स्वतः तयारी केली त्या गटात उभा राहायची.
मग आता ती कसं म्हणजे ते
ते बीजेपी हनुमंत दुधाळ शेठ यांनी स्वतः तयारी केली होती बीजेपी, आणि त्यांची ताकद वैयक्तिक त्यांची ताकद होती, पुन्हा बीजेपी आले त्यांची डबल ताकद झाली, त्यामुळे शंभर टक्के विजय त्यांचाच आहे.
आता मग जुनी लोक त्यांची फिरत होती, नाराज वगैरे आहेत म्हणते ते काय कसं काय?
नाराज राहणारच की लोक त्यांच्या संगट, म्हणजे त्यांच्या काम केलं त्यांना वाटणारच की सो माणूस हे गेल्याबद्दल सोडून गेल्याबद्दल, पण शेठचं काम एक नंबर आहे.
मग आता म्हणते ते की आम्ही पोटाला करून फिरवलं घरोघरी, ओळखी करून दिल्या.
नाही, शेठचं का वोट देऊन फिरवायचा कार्यक्रम नाही ना साहेब, शेठ स्वतः फिरतात, स्व- संपर्क स्वतः शेठचा भरपूर आहे, काय अडचण नाही.
गावातच का होईल या?
गावात ऐंशी टक्के मतदान होईल शेठला. हा, आणि आणि शेठचं काम भरपूर आहे, त्यामुळे काय अडचण नाही शेठला, अं, विकास शेठ करतील असं.